गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सराव चाचणी दोन साठी हा व्हिडिओ पाहत आहोत. शिष्यवृत्ती परीक्षा, नवोदय परीक्षा यांच्यासाठी उपयुक्त असणारी चाचणी. विषय यामध्ये दोन घटक आपण समाविष्ट केलेले आहेत, भाषा आणि बुद्धिमत्ता. या सर्व चाचण्या विद्यार्थ्यांसाठी आठ किंवा पंधरा दिवसांनी नियमित शिष्यवृत्ती व नवोदय परीक्षेसाठी ए टू झेड या आपल्या चॅनलकडून देण्यात येतील. या ऑनलाईन सराव चाचण्या त्यातील उत्तरे मुलांना त्यांच्या मेलवर पाहता येतील. यासाठी तुम्ही चाचणी सोडविताना तुमचा योग्य मेल तिथे नमूद करावा. चाचणीची उत्तरे नंतर स्वतंत्रपणे वेगळ्या व्हिडिओमध्ये दिली जातील. व्हिडिओच्या खाली मोर शब्द असतो, या मोरमध्ये जाऊन description जाऊन त्या लिंकमध्ये तुम्हाला सराव चाचणीची लिंक सापडेल. description खाली तुम्ही शोध घेतल्यास सराव चाचणी क्रमांक दोन या नावाने तुम्हाला लिंक तिथे सापडेल. त्यावर क्लिक केल्यानंतर एक गुगल फॉर्म ओपन होईल आणि त्यामध्ये तुम्हाला चाचणी आढळून येईल. ठीक आहे, या चाचणीसाठी सोडविण्यापूर्वी हा व्हिडिओ पूर्ण पाहून घ्यावा, मगच चाचणी सोडविण्यास घ्यावी. सराव चाचणीची उत्तरे यासाठी यूट्यूब चॅनलवर स्वतंत्र व्हिडिओ देण्यात येईल किंवा ग्रुपमध्येही व्हिडिओ देण्यात येईल. तो व्यवस्थित पाहून समजावून घ्यावा, कारण तुमच्या झालेल्या चुका तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये स्पष्ट कळतील. चाचणीची वेळ पंचेचाळीस मिनिटे राहील. मुलांना ही चाचणी सोपी जाईल अशा पद्धतीने सुरुवातीला आपण चाचण्या बनविलेल्या आहेत. या चाचणीमध्ये दोन विभाग आहेत. पहिला विभाग आहे भाषा. भाषा विभागात आपण मुलांना दोन उतारे अभ्यासण्यासाठी दिले आहेत. यातील प्रत्येक उतार्यावरती तुम्हाला चार प्रश्न आहेत. चार प्रश्न आणि त्यांचे चार पर्याय, यातून तुम्हाला योग्य पर्याय निवडायचा आहे. अशा प्रकारे उतार्यावर तुम्हाला आठ प्रश्न सोडवायचे आहेत. त्यानंतर बुद्धिमत्ता या घटकासाठी तुम्हाला दोन प्रश्न स्वतंत्र देण्यात आलेले आहेत. या दोन प्रश्नांमध्ये पाच पाच प्रश्न पुन्हा आहेत. पाच प्रश्नांना पाच पर्याय आहेत. हे प्रश्न आकृती संदर्भातील आणि वेगळा शब्द या संदर्भात आहेत. वेगळा शब्द व आकृती या अनुषंगाने आहेत. यातील योग्य असणारी आकृती गट तुम्ही शोधायचा आहे, वेगळा शब्द निवडायचा आहे आणि त्यातून तुम्ही योग्य पर्याय शोधून तो नमूद करायचा आहे. त्याचबरोबर आकृतीमध्ये आकृत्या बारकाईने पाहाव्यात. अक्षरांमध्ये आणि आकृतीमध्ये काही साम्य आहे, त्यातील वेगळी आकृती निवडायला चूक करायची नाही.
या सगळ्या सोडविलेल्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला स्वतंत्र व्हिडिओ देण्यात येतील. ठीक आहे, तर आज आपण सराव चाचणीसाठी तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि पुढील सराव चाचण्यांसाठी चाचणी सबमिट केल्यानंतर तुम्हाला यूट्यूब चॅनलही सबस्क्राईब करता येईल आणि व्हॉट्सअप ग्रुपची लिंकसुद्धा त्यात दिसेल. ठीक आहे, आपली उत्तरे मेलवर चेक करण्यास विसरू नका. चला, चाचणीला तुम्हाला शुभेच्छा. गुड बाय, धन्यवाद.